सांगितल्या होत्या दोनशे, अडीचशे, तीनशे, तर दोनशे नव्वद फुटाला पाणी लागलेलं आहे. दोनशे नव्वद फुटाला तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत ambajogai शहरामध्ये थोरात हॉस्पिटलच्या समोरच्या साईडला आणि ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट आपण दिलेला आहे आणि बोरवेलचा पॉईंट आता काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे. ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे. पण ह्या ठिकाणचे पाण्याचे सह पाण्याच्या लेअर एकदम जबरदस्त आहेत. आपण इथंच थांबणार आहोत आणि पाण्याच्या लेअर अशा आहेत इथं अडीचशे ते तीनशे, सव्वा तीनशे, ह्याच्यामध्ये दोनशे ते साडेतीनशे मध्ये एवढं पाणी आहे. जम कमीत कमी तर दोन इंच लागणार आहे आणि लक लागली तर तीन साडेतीन चार इंच पाणी ह्या जागेवर लागण्याचा फुल चान्सेस आहेत. कमीत कमी कमीत कमी पाणी जरी म्हणलं तर दोन इंच, लक लागली तर तीन चार इंच पाणी ह्या जागेवर लागू शकते. ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट काही वेळामध्ये चालू होणार आहे. पाणी मात्र कमीत कमी दोन इंच, लक लागली तर तीन चार इंच पाणी ह्या जागेवर लागू शकते. ओके.
तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे पाणी लागलेलं आहे, आपण सांगितल्याप्रमाणे पाणी लागलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता जवळपास दोनशे, आपण दोनशे अडीचशे तीनशे फुटाला लेअर सांगितल्या होत्या, दोनशे अडीचशे तीनशे, तर दोनशे नव्वद फुटाला पाणी लागलेलं आहे, दोनशे नव्वद फुटाला तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं चालू ड्रिल मध्ये पाणी आहे, चालू ड्रिल मध्ये कमीत कमी चार ते पाच इंच पाणी असेल. पाण्याचं प्रेशर चांगलं आहे आणि पाणी कंटिन्यू वाहते, पाण्याचा कसलाही गॅप नाही. पाणी एकदम जबरदस्त पाणी लागलेलं आहे, एकदम जबरदस्त. तुम्ही बघू शकता पाण्याचं प्रेशर, हे तुम्ही पाण्याचं प्रेशर बघू शकता, एकदम जबरदस्त पाणी वाहत आहे, जबरदस्त फुल पाणी लागलेलं आहे. बोल्डर आणि पाणी, फुल पाणी, एकदम जबरदस्त पाणी आहे. आणि चालू ड्रिल मध्ये पाणी आहे, चालू ड्रिल. रॉड जवळपास अर्धा तास झालं रॉड खाली जात आहे, पण कसलाही रॉड खाली जात नाही. एकदम दमाने मशीन चालू आहे, एकदम दमाने स्लो मशीन चालू आहे, कसलाही मशीन खाली जात नाही, कसलाही मशीन खाली जात नाही. पाण्याचा जबरदस्त प्रेशर आहे, जबरदस्त, एकदम फुल पाणी. कमीत कमी चार ते पाच इंच पाणी असेल, कमीत कमी, त्याच्यापेक्षा जास्त असू शकतं पाणी. बोल्डर मध्ये पाणी आलेलं आहे, बोल्डर.
अभिनंदन. धन्यवाद.
सकाळी बघितलं होतं मी म्हणून म्हणलं. त्र्याऐंशी
चोवीस त्र्याऐंशी.
चोवीस
हां, बरोबर.
नंबर दिला ना मला तुम्ही युट्यूब म्हणला. हां,
ठीक आहे.
ठीक आहे, okay sir, thank you sir.
कसं?
नाही पाडे घ्या चार पडदा पाच रुपये.